पलूस-कडेगावचं वादळ जिल्हाभर घोंगावणार, गावोगावी चर्चेला उधाण, निवडणूक निकालाबाबत तर्कवितर्क. कडेगाव SANGLI लोकसभा मतदारसंघातील पलूस कडेगाव क्षेत्रातील मतदार राजा जागृत आहे. येथे गावोगावी प्रचारसभा झाल्या नाहीत, मात्र निवड प्रसारमाध्यमांमुळे राजकीय घडामोडी आणि जनतेसमोर सविस्तरपणे पोहोचत होत्या. त्यामुळे येथील बहुतांशी कार्यकर्त्यांनी आणि मतदारांनी आपापल्या हिताच्या आणि येथील संबंधित नेत्यांच्या भविष्याच्या दृष्टीने सोयीची भूमिका विचारात घेऊन मतदान केलं आहे. काही मतदारांनी मात्र जातीय समीकरणे तसेच आरक्षणाचा लढा आदी सर्व बाबींचा सारासार विचार करून मतदान केलं असल्याचे चित्र दिसत आहे. त्यामुळे हा विधानसभा मतदारसंघ कोणत्या उमेदवारीसाठी तारणहार ठरेल आणि कोणासाठी डोकेदुखी ठरेल यावर तर्कवितर्क लावले जात आहेत. या मतदारसंघात वरून शांतता दिसत होती, परंतु मतदार राजाच्या मनात मात्र वादळ होते. हे वादळ जिल्हाभर घोंगावणार हे मात्र निश्चित आहे. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातून दोन लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे पंच्याहत्तर पैकी एक लाख सत्याहत्तर हजार चारशे अडतीस इतकं मतदान झालंय. येथे बासष्ट पॉईंट पस्तीस टक्के मतदान झालं. मागील लोकसभा निवडणुकीत येथे सदुसष्ट पॉईंट अठ्ठावन्न टक्के मतदान झालं, म्हणजे दोन हजार एकोणीसच्या तुलनेत पाच पॉईंट तेवीस टक्के मतदान घटलंय. गेल्या निवडणुकीच्या तुलनेत प्रत्यक्ष मतदानाच्या आकड्याचा विचार करता पलूस कडे कडेगाव मतदारसंघात आठ हजार पाचशे शहाऐंशी इतक्या मतांची घट झालेली आहे. SANGLI लोकसभा निवडणुकीत भाजपा महायुतीचे उमेदवार संजय पाटील आणि अपक्ष उमेदवार विशाल पाटील तसेच महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्यातच चुरस होती. आमची आणि आम्ही मतदान केलेल्या उमेदवारांची ओळखसुद्धा नाही, मात्र तरी आम्हाला योग्य वाटलं ते आम्ही केलं असं अनेक कार्यकर्ते सांगत होते. यावरून आपापल्या नेत्यांबद्दलचा स्वाभिमान या मतदारसंघात उफाळून आला असल्याचं चित्र येथे दिसत होतं. पलूस कडेगाव हा मतदारसंघ नेहमीच महत्त्वाचा मानला जातो. या ठिकाणी निर्णायक मतदान होतं. Bureau report, S B N Marathi, Palus Kadegaon.